पुण्यामध्ये बोगस मतदानाचा प्रकार उघड झालाय. अरविंद शिंदे यांच्या नावानं बोगस मतदान झालंय. अरविंद शिंदे काँग्रेसचे शहर अध्यक्ष आहेत आणि मतदाराचा आधार कार्ड क्रमांक हा वेगळा आहे. महत्त्वाची बातमी येते पुण्यामधून, एक मोठी बातमी. बोगस मतदानाचा प्रकार हा Pune शहरामध्ये उघड झालाय. आज पुण्यात पुण्यामध्ये देखील मतदान पार पडतंय. सकाळपासूनच मतदारांच्या रांगा दिसतात, मात्र या दरम्यान बोगस मतदानाचा प्रकार उघड झालाय. अरविंद शिंदे यांच्या नावानं बोगस मतदान झालंय. काँग्रेसचे शहर अध्यक्ष आहेत अरविंद शिंदे. तर मतदाराचा आधार कार्ड क्रमांक हा वेगळा आहे आणि शिंदेंना टेंडर मतदान करण्याची त्यामुळे आता संधी देण्यात आलेली आहे. महत्त्वाची बातमी Pune शहरातून कळतेय. काही ठिकाणी बोगस मतदानाचे प्रकार पुढे येतात आणि त्यामध्ये पुण्यामधून हा सगळा प्रकार पुढे आलाय. अरविंद शिंदे यांच्या नावानं बोगस मतदान झालंय. आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून थेट जाऊया अरुणकडे. अरुण, अरविंद शिंदे काँग्रेसचे शहराध्यक्ष आहेत आणि त्यांच्या नावानं बोगस मतदान झाल्याचं कळतंय. काय नेमकं काय तपशील आहेत?
अरविंद शिंदे यांचं मतदान केंद्र हे सेंट मिरा स्कूल शाळा हे आहे. सकाळी अकराच्या दरम्यान ते मतदानासाठी गेले होते. मात्र तिथं गेल्यानंतर त्यांना कळालं की त्यांच्या नावे दुसरंच कोणीतरी मतदान करून गेलंय. बऱ्याचदा अशा नजरचुकीने अशा घटना घडतात किंवा जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं बोगस मतदान घडवून आणलं जातं. अशा परिस्थितीमध्ये त्या मतदारांनी जर सिद्ध केलं किंवा त्या मतदान केंद्राच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की माझ्या पत-, माझं असं असं बोगस मतदान झालं आहे, तर त्याबाबत त्यांचा जर समाधान होऊ शकलं तर त्यांना पुन्हा मतदान करण्याची संधी दिली जाते.
हम्म
त्याला टेंडर वोटिंग असं म्हटलं जातं.
हम्म
तर या तक्रारीनंतर अरविंद शिंदे यांना टेंडर वोटिंगची संधी देण्यात आली आणि त्यांनी त्यानंतर स्वतः आता मतदानाचा हक्क बजावला.
हम्म हम्म
मतमोजणीच्या वेळी जर गरज भासली तरच टेंडर वोटिंगची गणती केली जाते किंवा मोजणी केली जाते.
हम्म हम्म
अर्थात त्यावेळी म्हणजे एकूण टेंडर वोटिंगची संख्या आणि दोन उमेदवारांमध्ये असलेल्या मतदारांची संख्या याचा विचार करून टेंडर वोटिंग मोजायचे की नाही याचा निर्णय घेतला जातो.
हम्म ठीक हम्म
तुर्तास अरविंद शिंदे यांना टेंडर वोटिंगच्या माध्यमातून मत-, पुनर्मतदानाची संधी मिळाली आहे.
ठीक. अरुण, धन्यवाद दिलेले आहे या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.